आपले संपर्क मंत्री Uday Samant साहेब.
बैठकीसाठी उपस्थित असलेले आणि आपल्याला आता मार्गदर्शन संजयजी आंग्रे, सगळ्यांची आता नावं घेत नाही. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आमचे संजू परब साहेब आणि सर्व प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, या कणकवलीचा आणि शिवसेनेचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळी मी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळी देखील आणि त्याच्या अगोदर देखील कणकवली म्हणजे राणेसाहेब हे समीकरण होतं, म्हणजेच कणकवली म्हणजे शिवसेना हे समीकरण होतं. आणि आज मला सांगताना मनापासूनचा आनंद होतोय. आज आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, पण आज निलेशजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राणेसाहेब जशी शिवसेना चालवायचे त्या शिवसेनेचं गतवैभव या सिंधुदुर्गामध्ये परत येतंय, हे खरोखरच समाधानाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या तळमळीने ते जिल्ह्यामध्ये फिरतात, ज्या तळमळीनं पक्ष वाढवण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात ते बळकट करतायत. मी मगाशी देखील एका भाषणामध्ये सांगितलं, अशा ताकदीचा निलेश राणे साहेबांसारखा प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांना जर एक आमदार मिळाला तर शिंदे साहेबांची सगळी विकासाची स्वप्न ही महाराष्ट्राची पूर्ण होऊ शकतात. एवढं चांगलं काम निलेश आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करतायत. मला एवढंच सांगायचंय की आता कारण सांगणं आपण बंद केलं पाहिजे. आपल्याला निधी मिळत नाही, आपल्याकडे दुर्लक्ष होतं. निलेशजी, माझ्या आयुष्यातला एक मी तुम्हाला किस्सा सांगतो. मी ज्यावेळी राजकारणाला सुरुवात केली ते मला सभा कशी घेतात हे देखील माहित नव्हतं. तत्कालीन एका नेत्याने मला सांगितलं की मी गणपतीपुळ्याला येतोय, माझी सभा घे, मला मोटरसायकलची रॅली काढलेली पाहिजे, मला झेंडे लावलेले पाहिजेत. ते आम्ही 6-7 लोक त्यावेळी काम करायचो, आम्ही झेंडे लावले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9ची रॅली होती, त्या रॅलीला आम्ही दोघंच पोचलो, बाकी रात्री झेंडे लावणारे सगळे झोपलेले होते. आणि 11ची सभा 2 वाजता गणपतीपुळ्याला सुरू झाली एका हॉलमध्ये. त्या नेत्यानं भाषणात सांगितलं, काय सभा आहे, समोरच्यांपेक्षा व्यासपीठावर जास्त लोक आहेत, आता एवढी लोक खाली कशी होतील याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे सगळे संघर्षातनं मोठे झालेले आहेत. आणि कणकवलीला तर संघर्ष हा पाचवीला पुजलेला होता. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक निवडणूक मी बघितली, त्या निवडणुकीचा मी उल्लेख करतो आणि त्याचा उल्लेख अनेक लोक करतात. जे जे त्या निवडणुकीला या मतदारसंघामध्ये आले होते प्रचारासाठी मोठं कौतुक करायला, ते प्रत्येक जण सांगतात की ती निवडणूक कणकवलीच्या मतदारसंघातल्या लोकांनी कशी लढवली. आपल्याला माहित असेल की पोट निवडणूक लागली राणे साहेबांची. राणेसाहेब विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीची निवडणूक झाली. त्यावेळी अनेक महाराष्ट्रातले नेते हे कणकवलीमध्ये प्रचाराला आलेले होते. एखाद्या व्यक्तीवरचं प्रेम काय असतं हे महाराष्ट्राला कणकवली विधानसभा मतदारसंघानं त्यावेळी दाखवून दिलं. त्यावेळी आलेल्या लोकांना, राणे साहेबांच्या विरोधामध्ये आलेल्या लोकांना कणकवलीच्या लोकांनी पाणी देखील दिलं नाही, एवढं राणे साहेबांवर प्रेम करणारा हा मतदारसंघ होता. आम्ही आज जवळून बघितलेला आहे. आणि आज निलेशजी ज्या पद्धतीनं काम करतायत, आमची मनापासूनची भावना आहे की राणे साहेब आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आहेत. आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही आदरपूर्वक त्यांचा उल्लेख करतो. त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित असलेलं विकासाचं काम तर या मतदारसंघामध्ये करूच, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भविष्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही उभी करून दाखवू, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि आज 3:30 वाजल्यापासून आपण सगळे उपस्थित आहात, म्हणजे तुम्ही किती सहनशील आहात कणकवलीवाले, याची प्रचिती देखील मला आलेली आहे. वेगळ्या अर्थानं घेऊ नका, मी राजकीय अर्थानं म्हणतोय, पण खरोखरच आता आपल्याला पुढे जायचं आहे. मी देखील ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो निलेशजी, त्यावेळी देवगड नगरपंचायत झाली, वैभववाडी नगरपंचायत झाली, कुडाळ नगरपंचायत झाली, नगरपालिका झाली. याच्यामध्ये काहीच नव्हतं. वैभववाडीला तर एक सदस्य नव्हता. वैभववाडीला 7 त्यावेळीच्या शिवसेनेचे सदस्य आम्ही निवडून आणले, संदेश तुला पण माहिती आहे. आणि देवगड नगरपालिका तर आम्ही ताब्यामध्ये घेतली, परंतु त्याच्यानंतर आमच्या नेते मंडळींनी कदाचित संपर्क ठेवला नसेल. तुमचं मनापासून कौतुक आहे की एका छोट्या कार्यक्रमासाठी तुम्ही देवगडला गेला आणि एवढंच नाही, पावसात गर्दी जमली नाही म्हणून 10 कार्यकर्त्यांना देखील भेटायला तुम्ही खारेपाटणला गेला. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाच असेल आणि त्याचं नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. दीपक भाई देखील आता आमच्या सोबत होते, ते कामानिमित्त सावंतवाडीला गेलेले आहेत. तुम्ही अजिबात कुठचीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. जर महायुती झाली तरी भगवा आणि महायुती नाही झाली तरी फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा, ही सिंधुदुर्गवासियांनी, शिवसैनिकांनी आता शपथ घेतलेली आहे. माझं जे काही तुम्हाला सहकार्य लागेल मी तुमच्या सोबत आहे. मगाशी तर मी निलेशजींना शब्द दिलाय की तुम्हाला जर आवश्यक असेल तर 50च्या 50 जिल्हा परिषद गटामध्ये तुमचा सहकारी म्हणून मी यायला तयार आहे, परंतु आपण एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला जो शब्द आहे तो आपण पूर्ण करून दाखवूच. आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्रातली सगळ्यात आदर्शवत शिवसेना, सगळ्यात आदर्शवत शिवसेनेची संघटना जर कुठं आहे हे शिंदे साहेबांना सांगायची वेळ आली तर फक्त आणि फक्त सिंधुदुर्गाचं नाव आलं पाहिजे, अशा पद्धतीची संघटना भविष्यात आपण उभी करायची आहे. आता मगाशी जे मी कारण नको म्हणून सांगितलं त्याचा उद्देश एवढाच आहे की आपण दुसऱ्याची तक्रार करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा या देखील कणकवली मतदारसंघात 6 शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य हे निवडून आलेले होते. संजयजी बरोबर ना, तुम्ही देखील जिल्हा परिषद सदस्य होता, त्याच्यामुळे ते 6चे आता 10 कसे होतील यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे. युबीटीचा तर मला असं वाटतं की विचारच करू नये.
युबीटी आपल्या समोर कोण उभं करणार आहे, काय करणार आहे, महायुती झाली तर 50च्या 50 जागा जिंकू आणि महायुती नाही झाली तरी देखील जिल्हा परिषदेवर आणि नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकू, ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. आता नगरपालिकेची निवडणूक आहे. मला असं वाटतं की नगरपालिकेची निवडणूक लढवत असताना निलेश राणे साहेब, राजन तेली साहेब, संजयजी आंग्रे असतील, संजू परब असतील, हे आपल्या हितासाठी जर काही निर्णय घेणार असतील तर त्याचं समर्थन देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटी आपण म्हणजे पक्ष आहे असं न मानता जी लोक पलीकडनं आपल्याकडे येणार आहेत, मग ती ताकदीची असतील, काही व्यूहरचना म्हणून आणलेली असतील, तर त्यांचा देखील स्वीकार करायला आपण शिकलं पाहिजे आणि त्याच्यातनं आपली संघटना उभी केली पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. जास्त वेळ तुमचा घेत नाही. जास्त मार्गदर्शन राजकीय तुम्हाला सिंधुदुर्गवासियांना करावं असं मला वाटत नाही, कारण सिंधुदुर्गवासियांकडनंच आम्ही राजकारण शिकलो. त्याच्यामुळं तुम्ही राजकीय सगळे परिपक्व आहात आणि तुमच्या मागं आता निलेशजी आहेत, राजनजी देखील पूर्ण ताकदीने आलेले आहेत, पूर्वीचे सगळे सहकारी आहेत. त्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली, दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली आपण आज संकल्प करूया की भविष्यामध्ये शिवसेनेचा, सिंधुदुर्गच्या शिवसेनेचा उल्लेख ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शिवसेना असा झाला पाहिजे. यासाठी आजपासून आपण कामाला लागू. भरपूर वेळ होऊन देखील आपण थांबला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पण जे तुम्ही थांबलेला आहे, जो तुम्ही वेळ दिलेला आहे, हा फुकट जाणार नाही, एवढाच शब्द संपर्क मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण इथेच बसायचं.
प्रवेश.